Ajit पवारांनी 2 दिवसाअगोदरच अधिवेशनामध्ये बजेट जाहीर केलं, पण याच बजेटची रोहित पाटील यांनी मुद्देसूद पोलखोल केली. सरकार कशा प्रकारे निवडणुकीच्या टायमाला योजना चालू करतात आणि काम झालं की त्या योजना बंद करून टाकतात. बजेटमध्ये दाखवताना दाखवायचं एक आणि करताना करायचं दुसरंच. याशिवाय महाराष्ट्रामधील marathi शाळांची परिस्थिती गंभीर होत चालली. काही काही शाळेत तर 2-3 विद्यार्थीच आहेत, तर काही शाळांना मुलांना शिकवण्या एवढी व्यवस्थाही नाही. असे अनेक मुद्दे रोहित पाटील यांनी Ajit Pawar यांच्या बजेटवरती मांडले.
मी सगळेजण मनापासून स्वागत करतो, पण त्याचबरोबर एक मागणी महाराष्ट्रातल्या तमाम शिवप्रेमींकडून एक असेल की महाराष्ट्रामध्ये शिवस्मारकाच्या संदर्भामध्ये असेल, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मारकाच्या बाबतीत असतील, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांच्या स्मारकाच्या बाबतीत असतील, या मागण्या सुद्धा लवकरात लवकर पूर्ण व्हाव्यात ही मागणी आज अर्थसंकल्पीय भाषणामध्ये आम्ही त्या ठिकाणी अध्यक्ष महोदय करतोय.
महेश सावंत तुम्ही म्हणले ना घ्या. आता ते म्हणतात ते खाली सामान.
लाडक्या बहिणींच्या संदर्भातली मागणी, गरिबांना अन्नधान्य देण्याच्या बाबतीतली मागणी, जीवनावश्यक वस्तू स्थिर करण्याच्या बाबतीतची मागणी, महाराष्ट्र दुग्ध विकास मिशन, स्थानिक गोवंश सेवा व संवर्धन, फिरते पशुवैद्यकीय दवाखाना अशा मागण्या खरं तर निवडणुकीच्या काळामध्ये या बाबतीत अनेक घोषणा बऱ्याच ठिकाणी झालेल्या अध्यक्ष महोदय आम्हाला बघायला मिळाल्या.
आता इकडे दोन पुकारायला का?
पण निवडणुकीनंतर एवढं मोठं मॅन्डेट मिळाल्यानंतर या सगळ्या मागण्यांचा विसर पडला की काय असं आम्हाला सर्वांना अध्यक्ष महोदय कालचा अर्थसंकल्प ऐकल्यानंतर वाटायला लागलेला आहे. कालच्या अर्थसंकल्पामध्ये एकूण महसूल तूट ही फार मोठ्या प्रमाणात बघायला मिळाली. खरं तर माझ्यापूर्वी काही सन्माननीय सदस्य बोलत असताना त्यांनी काही लोकानुनयी योजना का चालू ठेवाव्यात, का गरजेचं आहे हे सांगितलं. प्रत्यक्ष समजावत असताना त्यांनी अजून एक गोष्ट सांगितली की आज लाडक्या बहिणींच्या प्रत्येक बहिणीच्या नावामध्ये शेवटला ए किंवा आय असतं असं सुद्धा सांगितलं. हा संशोधनाचा भाग आहे अध्यक्ष महोदय. पण अध्यक्ष महोदय, आपण बघतोय राज्यावरचं कर्ज का वाढू नये असा सुद्धा सवाल त्यांनी केला. आज जर आपण परिस्थिती बघितली तर 23-24 साली 7.18 लाख कोटीचं कर्ज आपल्यावरती होतं. 24-25 साली 8.39 लाख कोटीचं कर्ज आपल्यावरती होतं. आज 25-26 सालीचा अर्थसंकल्प आपण मांडलेला आहे, 9.32 लाख कोटीचं कर्ज आपल्यावरती असणार आहे. दरडोई उत्पन्न महाराष्ट्रातल्या प्रत्येक नागरिकाच्या डोक्यावरती आज 82,958 रुपयाचं कर्ज आहे.
अध्यक्ष महोदय, आज इतकं कर्ज आपण आपल्या डोक्यावरती वाढवलेलं असताना बरीच लोक म्हणली की आज अनेक विधानसभा सदस्यांचं उत्पन्न बघितलं आणि 15-15 पट जास्त कर्ज आहे असं समजवण्याचा प्रयत्न केला. पण अध्यक्ष महोदय, विधानसभा सदस्य जर कर्ज काढत असतील तर पायाभूत सुविधा आम्हाला मिळतात. महाराष्ट्रातल्या प्रत्येक नागरिकाच्या डोक्यावरती जर आम्ही 82,000 रुपयाचं कर्ज घालत असू तर सरकार म्हणून आम्ही त्यांना पायाभूत सुविधा देऊ शकतोय का, हा सुद्धा सवाल माझा शासनाला असणार आहे, सन्मान्य सदस्यांना असणार आहे. आज पायाभूत सुविधांच्या बाबतीत शालेय शिक्षण डिपार्टमेंटला जर आपण बघितलं तर 3,500 कोटीचं बजेट दिलं गेलेलं आहे. महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यामध्ये जर जाऊन आपण बघितलं, वाडी वस्त्यांवरच्या शाळांना विद्यार्थी नाहीत म्हणून शाळा बंद केल्या जातात. कोकणातल्या शाळांची तशी परिस्थिती आहे. मराठवाडा विदर्भामध्ये विद्यार्थी कमी आहेत म्हणून शाळा बंद केल्या जातात. चांगले इन्फ्रास्ट्रक्चर शासन देऊ शकत नाही. डिजिटल शाळा करण्याच्या संदर्भामध्ये घोषणा शासन करतं, पण आज त्या बाबतीमध्ये सुद्धा कुठल्याही पद्धतीचं नियोजन आपण आजपर्यंत करू शकलेलो नाही. शाळेत वर्ग 7 आणि शिक्षक मुख्याध्यापकासह 4 अशा पद्धतीची स्थिती महाराष्ट्रामध्ये असताना शिक्षक भरतीच्या बाबतीमध्ये कुठलीही तरतूद नाही. अध्यक्ष महोदय, आज इतकी अडचण असताना सुद्धा शालेय शिक्षण विभागाला फक्त 3,500 कोटीचं बजेट आपण दिलं. अध्यक्ष महोदय, महाराष्ट्राच्या ग्रामीण भागाला खऱ्या अर्थाने विकासाच्या दिशेने न्यायचं असेल तर तिथल्या दळणवळण व्यवस्थित असलं पाहिजे. आज परिवहन विभागाला फक्त 3,500 कोटी रुपयाचं बजेट दिलं गेलंय. एसट्या त्या पद्धतीच्या नाहीत, बस स्टँड त्या पद्धतीचे नाहीत. आज अध्यक्ष महोदय, आरोग्य विभाग हा माझ्या दृष्टीनं आणि महाराष्ट्रातल्या अन्य लोकांच्या दृष्टीनं सर्वात महत्वाचा विषय आहे. आज आरोग्य मंत्री साहेब इथं बसलेले आहेत. आपण आरोग्याच्या बाबतीत कोरोनासारखा एखादा संसर्ग झाल्यानंतरच सिरियस होणार आहोत का, हा सुद्धा प्रश्न आपण स्वतःला विचारण्याची आवश्यकता आहे. नीती आयोगाच्या धोरणानुसार एकूण अर्थसंकल्पाच्या 8% हा आरोग्यावर खर्च होणं अपेक्षित आहे, पण तसं सुद्धा या अर्थसंकल्पामध्ये कुठे दिसलं नाही. आज आमची विनंती एवढीच असणार आहे की उद्या अशा परिस्थितीला सामोरं जात असताना एक सक्षम राज्य म्हणून आपण सर्वांनी उभं राहिलं पाहिजे. अशी अडचणीची परिस्थिती निर्माण झाली तर महाराष्ट्र आजपर्यंत अग्रेसर होता, या पुढच्या काळातही अग्रेसर राहिला पाहिजे, म्हणून आमची ही भूमिका असणार आहे. त्यामुळे अध्यक्ष महोदय, प्रत्येक ठिकाणी आज आरोग्य विभागाच्या सुद्धा अनेक मागण्या आहेत. आरोग्य सेवक असतील, आरोग्य मित्र असतील, हे आंदोलनाला बसलेले आहेत. कोरोनाच्या काळात ज्या लोकांनी दवाखान्यातनी कामं केली त्या लोकांचे पगार अद्याप झालेले नाही आहेत. हे सगळे प्रश्न अध्यक्ष महोदय सोडवले जावेत ही मागणी अर्थसंकल्पाच्या संदर्भामध्ये अध्यक्ष महोदय आम्ही करतोय. आज लाडक्या बहीण योजनेसाठी मोठ्या प्रमाणात निधीची तरतूद कालच्या अर्थसंकल्पीय भाषणामध्ये केली. आता अनेक विधानसभा सदस्यांनी सांगितली की 2100 रुपये ती केली गेली पाहिजे, आमचीही मागणी आहे ती केली गेली पाहिजे.
लेक लाडकी योजनाला 1,13,000 लाभार्थ्यांना 50 कोटी रुपयांची तरतूद केली गेलेली आहे. पण आज माता भगिनींना तरी आपण योग्य त्या सोयी देऊ शकतोय का? शहर आणि हायवेवरती स्वच्छतागृह उभा केली पाहिजेत ही मागणी आमची असणार आहे. महिला बचत गटांना ड्रोन दिले जाणार आहे, ड्रोन दिदीच्या माध्यमातून, असं आम्हाला त्या दिवशी महिला दिनाच्या निमित्तानं उत्तर देत असताना कळालं. अध्यक्ष महोदय, आता या ड्रोन कंपन्यांचे मालक सरकारचे जावई झालेत का, पहिला प्रश्न आहे. दुसरी गोष्ट अध्यक्ष महोदय अशी आहे की आज खऱ्या अर्थाने प्रत्यक्षदृष्ट्या जर परिस्थिती बघायचं म्हणलं तर ग्रामीण भागातल्या महिला बचत गटांची परिस्थिती काय आहे? ग्रामीण भागातल्या महिलांची जर परिस्थिती अध्यक्ष महोदय बघितली तर व्याजाच्या विळख्यात आज माता भगिनी अडकलेल्या आहेत. प्रायव्हेट फायनान्सवाले दिवस दिवसभर या माता भगिनींच्या घरी बसतात, त्यांना त्रास देतात. अशा परिस्थितीमध्ये त्या तयार करत असलेल्या मालाला कुठेतरी विक्रीची सोय करून देण्याऐवजी या नव्या योजना त्यांच्यावरती लादणं योग्य आहे का? त्यामुळे अशा योजनांच्या बाबतीमध्ये सुद्धा पुनर्विचार अध्यक्ष महोदय झाला पाहिजे. गृह विभागाच्या बाबतीमध्ये विशेष तरतूद केली गेलेली आहे, पण डीजी होम लोनच्या बाबतीमध्ये अध्यक्ष महोदय पोलीस कर्मचाऱ्यांची फार वर्ष झालं मागणी प्रलंबित आहे. तुटक्याशा पगारावरती काम करत असताना एखाद्या चांगल्या शहरामध्ये स्वतःचं घर असावं हे कुणालाही वाटतं, आणि असं जर पोलीस कर्मचाऱ्यांना वाटत असेल अध्यक्ष महोदय, हा मुद्दा गरजेचा आहे. मानसिकदृष्ट्या तेही काम करत असताना त्यांच्या दृष्टिकोनातून हे गरजेचं आहे. आज डीजी होम लोनच्या फाईल पुढे जात नाहीत. माझी विनंती असणार आहे की अर्थसंकल्पामध्ये तरतूद करत असताना पोलिसांची सुद्धा ही मागणी लक्षामध्ये घेणं गरजेचं आहे. कृषी खात्याच्या माध्यमातून सुद्धा अध्यक्ष महोदय आमची सर्वांना विनंती असणार आहे की फलोत्पादन असेल, फुल उत्पादन असेल, दुग्ध व्यवसायाला असेल, अजिबात तरतूद दिली गेली नाही.
मनीषा चौधरी.
ती तरतूद दिली जावी, मोठ्या प्रमाणात तरतूद देत दुधाला अनुदान चांगल्या पद्धतीने दिलं जावं. फुल उत्पादन करत असताना अध्यक्ष महोदय प्लास्टिकची फुलं बंद करून जे फुल उत्पादक प्रामाणिकपणे फुल त्या मार्केटमध्ये आणण्याचा प्रयत्न करतात अशा फुल उत्पादकांना न्याय द्यावा.
हे वरडात पहिले वरडातून देतो ना त्यांना लिहून देतो.
त्यामुळे माझी विनंती आहे की आपण सर्वांनी अर्थसंकल्पाच्या वरती या दृष्टिकोनातून चर्चा करावी आणि येत्या काळामध्ये अर्थसंकल्पामध्ये ज्या पद्धतीनं वाढीव तरतूद करायची आहे ती तरतूद अशा दृष्टिकोनातून करावी, एवढीच विनंती अध्यक्ष महोदय मी अर्थमंत्र्यांना आज या ठिकाणी करेन.
ना एकच.
मी माझे दोन शब्द संपवतो. आपण संधी दिली त्याबद्दल आभार.